सिन्नर पोलिसांची धडक कारवाई, नायलॉन मांजाच्या साठ्यावर छापा, संशयित मांजा विक्रेत्यास अटक, नऊ लाख चाळीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. नायलॉन मांजा विक्रीवर कायद्याने शासनाने बंदी घातली असली तरी काही विक्रेते स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी चोरीछुपे मांजा विक्री करत आहे व नागरिकांच्या व पक्ष्यांच्या जीवाशी खेळत आहे. येणाऱ्या मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर वाढलेल्या गुप्त नायलॉन मांजा विक्रीवर सिन्नर पोलिसांनी मोठी धडक कारवाई करत तब्बल नऊ लाख चाळीस हजार आठशे रुपये किमतीचा प्रचंड साठा जप्त केला आहे. या प्रकरणी शंकर उर्फ आशुतोष राजेंद्र शिंदे याला अटक करण्यात आली. नायलॉन मांजामुळे दरवर्षी नागरिक आणि पक्ष्यांच्या जीवाला मोठा धोका होत असल्याने शासनाने यावर संपूर्ण बंदी घातली आहे. तरीही गुप्त विक्री सुरू असल्याची माहिती मिळताच ही कारवाई करण्यात आली. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी नायलॉन मांजा विक्री रोखण्यासाठी विशेष मोहीम राबवली असून त्यानुसार सिन्नर पोलीस निरीक्षक हेमंत कुमार भामरे यांना मनेगाव शिवारातील भाटजिरे मळ्यात मोठा साठा असल्याची गुप्त माहिती मिळाली. छाप्यात मोनोकेटीसी, हिरो प्लस, मोनोफिल गोल्ड या कंपन्यांचे एकोणीस बॉक्समधील एक हजार चार रीळ नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. या प्रकरणी सिन्नर पोलीस ठाण्यात गोर नंबर सातशे सदुसष्ट दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम दोनशे तेवीस, दोनशे ब्याण्णव, दोनशे त्र्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोनाईक हेमंत तांबडे करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय अधिकारी कांतीलाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंतकुमार भामरे यांच्या आदेशानुसार पोहवा समाधान बोराडे, नितीन डावखर, पोशी कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड, प्रशांत सहाणे यांनी केली. नायलॉन मांजाची गुप्त विक्री आढळल्यास तत्काळ पोलिसांना माहिती देण्याचे आवाहन ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी केले आहे व माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाईल असे त्यांनी सांगितले.
आपल्या परिसरातील बातमी बघण्यासाठी कृपया आपल्या योग न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.